नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांच्या आतुरतेने वाट पाहणाऱ्या मतदारांसाठी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुका पार पडल्यानंतर आता महानगरपालिका निवडणुकांची तयारी सुरू आहे. मात्र या ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मुहूर्त एप्रिल आणि मे महिन्यांपर्यंत पुढे ढकलण्यात आल्याची शक्यता वर्तवली जाते. सर्वोच्च न्यायालयाने सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश दिले असले तरी काही तांत्रिक आणि प्रशासकीय कारणांमुळे जिल्हा परिषदांच्या निवडणुका लांबणीवर जाण्याची चिन्ह आहेत. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात राज्यातील 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षा पार पडणार आहेत. या काळामध्ये संपूर्ण सरकारी यंत्रणा आणि शाळा परीक्षांच्या नियोजनात व्यस्त असतात. त्यामुळे मतदान प्रक्रिया आणि निवडणूक व्यवस्थापन करणे कठीण होणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये आरक्षणाची मर्यादा 50%पेक्षा जास्त झाली आहे. या वाढीव आरक्षणाच्या मुद्द्यावर 21 जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयात महत्त्वाची सुनावणी होणार आहे. न्यायालयाच्या अंतिम निकालानंतर राज्य निवडणूक आयोग आपला पुढील निर्णय घेणार आहे. रियाज ठाकूर, kokanvarta news, Ratnagiri. नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.